निवडणुकीस उभा राहिल्याचा राग मनात धरून बिल्डरला मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन व खिशातील प पंच्याहत्तर हजार रुपये काढून घेतल्याच्या आरोपातून सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी पोलीस कर्मचाऱ्यासह तिघांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक आठ एप्रिल अठरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील वडगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील सोसायटी इलेक्शनकरिता फिर्यादी कन्स्ट्रक्शन बिल्डर अण्णाराव प्रभाकर पाटील हे निवडणुकीकरिता उभे राहिले होते. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे सदर दिवशी निवडणूक नामनिर्देशन फॉर्म परत घेण्याची तारीख होती. त्याकरिता सोलापूर येथील नवल पेट्रोल पंपाच्या समोर असलेल्या माननीय दुय्यम निबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाच्या समोर फिर्यादी हे त्याचे मित्र शिवशंकर शिवानंद जवळगे यांच्यासोबत त्या ठिकाणी आले असता यातील पोलीस कर्मचारी नागनाथ गुरुबाळ बिराजदार, त्यांचे सहकारी श्रीशैल गुरुबाळ बिराजदार, इरण्णा रमेश रासुरे, नागनाथ महादेव दिंडोरे यांनी त्या ठिकाणी येऊन फिर्यादी अण्णाराव यांना तुझ्यामुळेच निवडणूक लागलेली आहे असे म्हणून त्यांना शिवीगाळ केली. तसेच फिर्यादीला व त्यांच्या मित्रांना लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या गळ्यातील दीड तोळा सोन्याचे लॉकेट व त्यांच्या खिशातील पंच्याहत्तर हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना बेदम मारहाण करून निघून गेलेले होते. सदर घटनेची फिर्याद फिर्यादी अण्णाराव प्रभाकर पाटील यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी दिल्याने पोलीस कर्मचारी नागनाथ गुरुबाळ बिराजदार व त्यांचे चार सहकारी यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सत्तावीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास तब्बल पाच पोलीस उपनिरीक्षकांनी करून आरोपींच्या विरुद्ध सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब यांच्या कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर केलेले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. एकंदरीत प्रस्तुत प्रकरणामध्ये फिर्यादी बिल्डर अण्णाराव पाटील, त्याचा मित्र शिवशंकर जवळगे, तसेच घटनास्थळाचे पंच व एकूण पाच पोलीस उपनिरीक्षक, त्यामध्ये Bembde P P S I Bembde, P S I Ramesh Kamble, P S I Sunil Ankolgikar, P S I Prashant Kshirsagar व P S I Sachin Audumbar Mali अशा पाच उपनिरीक्षकांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोप दाखल केला असल्याने त्यांना देखील साक्षीदार म्हणून तपासण्यात आले होते. एकंदरीत सदर घटनेचा पूर्ण चौकशी झाल्यानंतर मेहरबान न्यायालयामध्ये युक्तिवाद झाला. यामध्ये आरोपी पोलीस कर्मचाऱ्याच्या वतीने आम्ही युक्तिवाद करत असताना यामध्ये फिर्यादी अण्णाराव पाटील यांनी पूर्वी ते निवडणुकीमध्ये हारलेले होते, त्यामुळे गावच्या इलेक्शनमध्ये स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्याकरिता पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. तशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नव्हती. एकंदरीत घटनेनंतर त्यांनी त्वरित पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली नाही. त्यांनी जे कारण सांगितले की माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे मी फिर्याद उशिरा दिली, सदरचे कारण हे सबळ नाही. तसेच त्याबद्दल कुठलाही वैद्यकीय पुरावा त्यांनी मेहरबान न्यायालयासमक्ष सादर केलेला नाही. तसेच सध्याची परिस्थिती पाहता केवळ फिर्यादी आणि त्यांचा मित्र जवळगे हे लहानपणापूर्वीपासूनचे एकमेकांचे मित्र असल्याने दोघेही इंटरेस्टेड आहेत. यांच्या व्यतिरिक्त तिसरा कोणताही नेत्र साक्षीदार व स्वतंत्र साक्षीदार या ठिकाणी सरकार पक्षाने व पोलीस मशिनरीने तपासलेला नाही. एकंदरीत दुय्यम निबंधक कार्यालयासमोर घटना घडलेली असताना देखील व नवल पेट्रोल पंपासारख्या पेट्रोल पंपाच्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरेज उपस्थित असताना सुद्धा हा पुरावा पोलिसांनी का मेहरबान न्यायालयासमक्ष आणला नाही व सरकार पक्षाने ते मेहरबान कोर्टामध्ये साबित केलेला नाही. एकंदरीत त्या कार्यालयाचे देखील साक्षीदारांचे जाब जबाब जे आहे या ठिकाणी मेहरबान कोर्टामध्ये साबित झालेले नाही व त्यांना तपासलेले नाही. एकंदरीत घडलेली घटना ही दिवसा ढवळ्या सकाळी पावणे अकरा वाजताच्या सुमारास घडली असताना आणि त्या ठिकाणी पब्लिक ॲक्सेस असताना अशा पद्धतीची घटना होऊ शकत नाही असा युक्तिवाद आम्ही केला. तसेच या ठिकाणी पोलीस कर्मचारी याला नोकरीवरून काढून टाकावे किंवा त्याला निलंबित करावे ह्या एकमेव हेतूने व पोलीस कर्मचाऱ्याला जर वेठीस धरले तर त्यांचे कुटुंबीय निवडणुकीतून माघारी घेतील या हेतूने या खोटे फिर्यादीचा बनाव केल्याचा युक्तिवाद आम्ही या ठिकाणी केला. सदर युक्तिवाद ग्राह्य दिला ग्राह्य धरून तसेच या प्रस्तुत प्रकरणामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रशांत क्षीरसागर यांनी घटनास्थळाचे जे पंच घेतले त्यामध्ये त्यांचा नातेवाईकच त्याला पंच म्हणून घेतलेला आहे. त्यामुळे पंचांनी निष्पक्षपणे या ठिकाणी काम करणं आवश्यक असताना व पोलिसांनी देखील निष्पक्ष व्यक्तींना पंच म्हणून घेण्याचे असताना सुद्धा त्यांच्या फेवरमधले पंच घेतले, त्यामुळे त्यांच्या साक्षीवर विश्वास ठेवता येणार नाही असा युक्तिवाद करून सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्याची मागणी व युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांनी आरोपी पोलीस कर्मचारी नागनाथ गुरुबाळ बिराजदार, श्रीशैल गुरुबाळ बिराजदार, इरण्णा रमेश रासुरे, नागनाथ महादेव दिंडोरे, सर्व राहणार मौजे वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या सर्वांना सबळ पुरावे अभावी संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.